अजिंठा गावातील रस्ते होणार चकाचक. ग्राम सचिवालय उभारण्यासाठी पन्नास लाख, रस्ते विकासासाठी दोन कोटींचा निधी मंजूर. अजिंठा येथे ग्राम सचिवालय उभारण्यासाठी पन्नास लाख तर गावातील रस्त्यांच्या विकासासाठी दोन कोटी असे एकूण दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा मंजूर. विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सोमवारी दुपारी करण्यात आले. यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी अजिंठा येथे जगप्रसिद्ध पारोची कबर येथे करण्यात आलेल्या सुशोभीकरण कामाची पाहणी करून आढावा घेतला. भूमिपूजन झालेली कामे तातडीने सुरू करण्यासह काम गुणवत्तापूर्ण व निर्धारित वेळेत पूर्ण करण्यासाठी आमदार अब्दुल सत्तार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. भूमिपूजन करण्यात आलेल्या कामांमध्ये ग्राम सचिवालय बांधकाम करणे, पारोची कबर ते बालाजी मंदिर, शिवनाथ चौफुले ते पारोची कबर, मछली मार्केट ते गंगा जमना बावर या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण, रस्ता बांधकाम करणे आणि राष्ट्रीय महामार्ग ते अजिंठा गाव या रस्त्याचं मजबूतीकरण व डांबरीकरण करणे या कामांचा समावेश आहे. वरील कामांसाठी प्रत्येकी पन्नास लाख प्रमाणे वरील पाच कामांसाठी दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचं भूमिपूजन झाले असल्याने या कामांना लगेच सुरुवात करण्यात येणार आहे. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, संचालक नंदकिशोर सहारे, सतीश ताठे, शिवसेना पदाधिकारी देविदास लोखंडे, नॅशनल सहकारी सूत गिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अशोक शाखावर, शाखा अभियंता पांडुरंग चौधरी, शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, सुमनबाई तांगडे, माजी पंचायत समिती सदस्य शेख सलीम, सरपंच नजीर अहमद, माजी उपसरपंच अब्दुल अजीज चाऊस, माजी पंचायत समिती सदस्य नासेर हुसेन, शेख लुकमान, समी चाऊस, आझम खान, दिलीप झलवार, सय्यद एजाज, शेख मन्नान, राजेश खन्ना, तारेक चाऊस, सोसायटी चेअरमन दिलीप झलवार, विशाल देशमुख, लालू खान, शिवा झलवार, आसिफ खान, भास्कर बिरारे, श्रीमंत मगरे, मुसा चाऊस, निलेश झलवार आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.